नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोस्ट ऑफिसद्वारे करोडपती होण्याची योजना आता चालू झालेली आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला व्याजातूनच तब्बल बारा लाख तीस हजाराचं व्याज भेटणार आहे. तर संपूर्ण प्रोसेस काय राहणार आहे व तुम्हाला कागदपत्रे व एज क्रायटेरिया काय राहणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो इथे बघू शकता पोस्ट ऑफिसद्वारे senior citizen saving scheme ही चालू करण्यात आलेली आहे. आता senior citizen saving scheme या पोस्ट ऑफिसद्वारे ही अकाउंट ओपन करण्यात येणार आहे. या योजनेमधून मित्रांनो फक्त तुम्हाला व्याजामधूनच मिळणार आहेत बारा लाख तीस हजार रुपये. अशी कोणती योजना आहे ही पुढे आपण बघणार आहोत. तर पोस्ट ऑफिसची यासाठी किती गुंतवणूक करावी लागते, ती किती कालावधी करावी लागते, पात्रता काय आहे, कागदपत्रे काय लागतात आणि खाते कसे उघडायची संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे भेटणार आहे. तुमच्या बचत बँक एफ डी जी आहे त्याऐवजी पोस्ट ऑफिसमध्ये सिनियर सिटीजन स्कीम मध्ये जर खातं उघडलं पाच वर्षासाठी तर तुमचे पैसे जे आहेत ते शंभर टक्के सुरक्षित राहतात आणि त्यावरती तुम्हाला चांगला व्याजदर भेटत असतो. आता इथं बघू शकता senior citizen saving scheme मध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहे मित्रांनो त्यांना आठ पॉईंट दोन हे असं व्याजदर भेटतं. बाकीचे जे आपण अकाउंट ओपन केले व त्यामध्ये तुम्ही जर एफ डी ला जर व्याजदर बघितलं तर तिथे तुम्हाला सहा पॉईंट काही वरती टक्के किंवा पाच पॉईंट काही वरती टक्के एवढं व्याजदर भेटत असतं. तर ही जास्तीत जास्त व्याजदर देणारी स्कीम आहे आणि यामध्ये मित्रांनो जे ज्येष्ठ नागरिक आहे या योजनेमध्ये जास्तीत जास्त तीस लाखापर्यंत गुंतवणूक करू शकतात आणि गुंतवणुकीची जी मर्यादा आहे कमीत कमी एक हजार रुपये अशी आहे. ही गुंतवणूक केल्यानंतर मित्रांनो ही योजना पाच वर्षांनी मॅच्युअर होते. त्यानंतर मित्रांनो जे साठ वर्षाच्या अधिक ज्यांचं वय आहे ते कोणत्याही व्यक्ती या योजनेसाठी अप्लाय करू शकतात, खाते उघडू शकतात आणि गुंतवणूक करू शकतात. व्ही आर एस घेणारे सरकारी कर्मचाऱ्यांना आणि संरक्षणाची निवृत्ती होणाऱ्या लोकांना काही आणखी सवलती देण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत. आणि त्यामधून मित्रांनो तुम्ही बारा लाख तीस हजार असे रुपये जे व्याजच आहे तेवढं कमवू शकतात. आता पुढे बघू शकतात यासाठी महत्वाची माहिती खाली दिलेली आहे मित्रांनो. ज्येष्ठ नागरिकांचे जे बचत खाते आहे या योजनेतून उघडायचे आहे. या योजनेतून व्याजाची जी रक्कम आहे जास्तीत जास्त बारा लाख तीस हजार रुपये कमवून देणार आहे मित्रांनो. यासाठी तुम्हाला तीस लाख रुपयापर्यंत जमा करावे लागतील पैसे मिनिमम, याच्यापेक्षा तुम्ही जास्त करू शकत नाही. जर तुम्ही या योजनेअंतर्गत तीस लाख रुपये जर जमा केले त्यावरती तुम्हाला आठ पॉईंट दोन टक्के एवढं व्याजदर भेटणार आहे. त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करून बघू शकता. आता जर इथं जर जे एक्झाम्पल म्हणलं तर बारा लाख तीस हजार रुपये एवढं व्याजदर तुम्हाला पाच वर्षाच्या आतमध्ये भेटतं. त्याचं कॅल्क्युलेशन बा बेचाळीस लाख तीस हजार रुपये एवढा पैसा तुम्हाला मॅच्युरिटी नंतर भेटत असतो. आणि सोबतच जे एटी सी अंतर्गत सवल जी कर सवलत आहे ती जिल्हा ज्येष्ठ नागरिक बचत योजनेअंतर्गत देण्यात येते मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करायसाठी तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे, तिथे तुम्हाला आणखी पण माहिती भेटेल आणि या योजनेचा तुम्ही लाभ नक्कीच घ्या मित्रांनो. खूप चांगली अशी योजना आहे मित्रांनो. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि या योजनेचा हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, त्यांना पण या योजनेचा लाभ घेता येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.